आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज उत्पादक संघाने लोकसभेचे खासदार झाल्याबद्दल छत्रपती शाहू महाराज आणि राज्याच्या मंत्रिमंडळात माजी आणि आंबेडकर साहेबांची निवड झाल्याबद्दल त्यांनी सत्कार केलेला आहे तहशील माने आज काही कामावर येऊ शकलेलं नाही आणि वाटतं एक चांगला पांडा त्यांनी पाडलेला आहे की पक्षीय अभिनेषणानता सर्वच पक्षाच्या नेतेमंडळींना आज सत्कारासाठी बोलावलेलं कर्जमाफी बाबतीत एक महत्वाचं मुश्किलपणे वक्तव्य केलं तुम्ही पण महत्वाचं वक्तव्य केलं पुढच्या निवडणुकीपर्यंत मग वाट पाहावी लागली असं नाही मग म्हटलं मी म्हटलं पाच वर्षाचा घ्यायला मा आर्थिक परिस्थिती बघून शासन कर्जमाफी करणार तुमची या या सगळ्या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया आता येतील खरं तर मुश्किल पद्धतीने तुम्ही बोला मात्र हे सगळं कशा पद्धतीने आता विरोधी मुश्किल नाही म्हटलं ज्यावरती ती बंटी थोडी कळ काढल्याबद्दल मला तिकडे बोलावं लागलं त्यामध्ये पाच वर्षाचा आपला जाहीरनामा असतो राज्य सरकारची तुझी परिस्थिती बघून आम्ही योग्य वेळेला कर्जमाफीचा निर्णय आपण घेऊ विकासकामाला कात्री लावू नाही आम्ही आता ज्या योजना आहेत त्या योजना चालू राहण्यासाठी आम्हाला काही विकास कामांना कात्री लावा लागेल कर्ज काढावं लागेल आणि आमच्या मागं डबल इंजिन जे सरकार आहे केंद्राचं फार मोठा फायदा होणार आहे तर शरद पवार गटाची दोन दिवसाची बैठक मुंबईमध्ये बैठकीमध्ये तर शरद पवार गटामध्ये दोन प्रवास सहभागी होण्याच्या संदर्भात मला त्याची काही माहिती नाही फक्त जयंत पाटील साहेबांचं जे उद्योगपणा हे आहे त्यामुळे मला मनाला यातना झाली पाटील जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष काढून घेण्याबाबत देखील आग्रह झाला रोहित पवार असतील त्यांची वक्तव्य ऐकल्यानंतर मला यातना झाल्या सांगितलं मला त्यांचं अंतर्गत काय राजकारण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे वारंवार माहिती माझा काही संवाद करायला झालेला नाही काल जे वर्तमानपत्र दोन दिवसाचं त्यांची जी बैठक होती त्याचं प्रसारमाध्यमांनी दिलं तेवढंच मी ऐकलेलं रोहित रोहित पवार पवारांच्या एकूणच राजकीय महत्वाकांक्षीविषयी तुम्ही नेहमीच बोलत आलेला आहात त्याचंच एक ज्या पद्धतीने नाही नाही ते, ते ज्या पद्धतीनं आम्ही माझ्यावर किंवा दादांच्यावर वगैरे टीका करत होते त्यावेळेला मी त्यांना म्हणत होतो की बाबा दादा पवारांची जागा घेण्याची यांना घाई झालेली आहे त्यांना निवडणुका झाल्या आम्ही सत्तेवर आलो आता रोहित पटला की माझे काही व्यक्तिगत काही नाही ते वक्तव्य आमच्यावर करत होती म्हणून आम्ही बोलत होतो आता तो काय विषय राहिला त्याचा आता जयंत पाटलांना हे होतं असं म्हणत मला काय त्या दोघांचं काय संबंध आहे मला मग काही माहिती नाही साहेब सहा महिन्यानंतर खरं तर विशाळगड पुन्हा त्या ठिकाणी पर्यटकांसाठी खुला झाला आहे मात्र आज निलेश राणी यांनी निलेश राणी यांनी गुरु जो आहे त्या ठिकाणी विशाळगडावर होणार आहे तो मात्र होऊ देणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य केलं आहे शांत झालेलं प्रकरण पुन्हा एकदा आता या ठिकाणी पेट मला काय अजून माहिती घेतलेली नाही मी माहिती घेऊन यावर बोलले लडके बहिणीला हप्ता कधी मिळणार कारण याला पंधराशेचाच हप्ता मिळाला नाही आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली <laughs> आम्ही योग्य वेळेला आम्ही तो एकवीसशे रुपये करणार आहोत तर निवडणुकीच्या तोंडावर भाजप असेल तुमच्या पक्षातून म्हणजे बाहेर पडलेले नेते मंडळी तरी पुन्हा एकदा त्यांच्या वापसीची चर्चा सुरू झाली आहे त्यामुळे भाजपचे काही लोकं पुन्हा एकदा बाहेर पडलेले पुन्हा भाजपच्या संपर्कामध्ये आहेत असे देखील चर्चा समोर येत आहेत तशा पद्धती मला कुणाला नाव काही कळालं नाही आपल्या मतदारसंघातील नाही ते नाही जाणार पण काय जाणार नाही की पस्तीस वर्षे आम्ही हो पवार साहेबांच्यावर होतो आम्ही बाहेर पडताना आमच्या काय अडचणी आहेत त्यांना सांगून त्यांची संमती येऊन गेलो होतो त्यानंतर माझ्याविरोधी त्यांनी त्यांना तयार केलं जसं माझ्यावर पुत्रवत प्रेम केलं तसं त्यांच्यावर त्यांनी पुत्रवत प्रेम केलं संपूर्ण पवार फॅमिली ही त्यांच्या प्रचारामध्ये आली सुप्रिया ते सुळे माझ्या मतदार कधीच आल्या नव्हत्या त्या तीस पंचवीस पहिल्यांदा आल्या मी त्यांचं स्वागत केलं रोहित पवार जयंत पाटील साहेब तीन वेळा साहेब आमचे दोन वेळेला एवढं त्यांच्यावर प्रेम करून त्यांचा प्रचार केल्यामुळं ते नाही मला वाटत पुन्हा साहेबांना धक्का देऊन जातील पण संजय बाबा भाजपच्या वाटेवर आहेत चर्चा आहे हे बघा त्यांनी परवा माझा विधानसभेत मला जाहीर पाठिंबा दिला त्यामुळे ते असलेल्या उभाट्या पक्षातून थोडंसं दूर झालेले आहे त्यांना कुठल्या तरी एका पक्षाची आवश्यकता होती त्यांनी राष्ट्रीय पक्ष निवडलेला दिसतोय त्यांना माझ्यापणे प्रोक शुभेच्छा आहेत चांगले मित्र आहेत तुमचा पक्ष सुद्धा तुमच्या पक्षात घेण्याचा त्यांना वाटलं असेल की राष्ट्रीय पक्ष आहे आपण जाऊ तिथं आपल्याला संधी अधिक मिळेल अंतिम निर्णय घेतला असेल शेवटी व्यक्तिगत लोकशाही माहिती शेवटी आता आघाडी कुठल्याही संस्थेची असेल निवडणूक असेल तर आम्ही एकच येऊच ना सांगलीचे आमदार खरतर खाडे यांनी मिरजचा उल्लेख जो आहे तो मिनी पाकिस्तान के म्हणून केलेला आहे त्यानंतर आता अनेक टीका जे आहेत ती ती मी माहिती घेतलेली नाही <laughs> मी <में> माहिती घेऊन <laughs> बोलतो